नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. हल्लीच आमच्या साडवाच्या आणि मेवण्याच्या चेडवाचो साखरपुडो झालो. चि,सौं अपुर्वा विलास घाडीगांवकर, राहणार किर्लोस, गावठणवाडी, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. लग्न होऊच्या आधी नवरा किंवा नवरी ह्या दोघांकाही पाहुणे मंडळींनी जेवूक बोलवायचा. नवरो असात तर त्याका मस्त की गोडाधोडाचा जेवण घालायचा आणि काय आपल्या इच्छेनुसार काहीतरी त्याका एक भेटवस्तू द्यायची. आणि नवरी मुलगी असली तर मस्त की गोडाधोडाचा जेवण घालायचा, त्याची ओटी वगैरे भरायची, काय भेटवस्तू असतात ती द्यायची, साडी वगैरे असली तर द्यायची. म्हणजे थोडक्यात केळवण म्हणजे काय, तर गोडाधोडाचा जेवण आणि भेटवस्तू देणे एका केळवण म्हणतात. पाहुणे मंडळींनी किंवा शेजारच्या लोकांनी करायचो असो केळवणाचो कार्यक्रम असता. तर आता किर्लोसीसून माझी मेवणी आणि तिचा चेडू म्हणजे नवरी मुलगी येता. तर गोडाधोडाचा जेवण केलेला असा. आता 12 वाजून गेले होत आणि मी इलय कामावरसून. कामावरसून म्हणजे मी काय खायच्या ऑफिसला नाही, आज काहीतरी काहीतरी गेलेलो आहे नारळ वगैरे काढूक. तर आता थोड्याच वेळात ती मायलेकी येतले होत आणि जेवण बघूया काय काय केल्यानी आता गोडाधोडाचा, आणि केळवण बघूया कसा काय असता आता कोकणातला. याकडे असं पुरिये केलेले, गुलाबजाम, त्यात असा भात आणि तकडे काय काय असा इल्यावरच बघूया काय काय गोडाधोडाचा असा आता. जेवण कसा आला गो?
एकदम मस्त.
आता केळवान हा केळवान, आणि ही आमची मेवणी. तोंड वर कर. केळवान म्हणजे काय?
आम्ही कधी केलाच नाही.
आम्ही केळात जात नाही कधी, तर आमका काय माहिती. आता हे नवीन नवीनचा सगळा आमका कळता. काय सांगू?
केळवान म्हणजे काय?
हो, काय तर माहितीच नाही तर काय सांगा तुमका?
माहिती नाही म्हणजे?
माका काय नाही काय तर माहिती.
केळवण म्हणजे काय मेल्यांका माहिती नाही बघा. जेवचा फक्त माहिती त्यांका.
आमका जेवचाच माहिती.
असं असा थोडंसं भात, वाटाण्या बटाट्याची भाजी, श्रीखंड, पुरये, गुलाबजाम आणि गोडी डाळ असो बेत केलेलो असा केळवणाचो. आणि केळवण असा आमच्या अपूर्वाचा. ही नवरी असा आणि ही नवरीची आई, वासुदेवाची सासूबाई, होय ना? वासुदेवाची सासूबाई. आणि आणि ह्या तितक्या येईल आमचा केळवणाक
बहिणीचे.
वासुदेवाची सासूबाई. आम्ही आता जेवण घेतो. मुली नवरी मुलीचे काय ओटी भरूची हा, नवरी मुलीची ओटी भरूची असा आणि काय भेटवस्तू काय देवची असा आणि नाव वगैरे घेऊक लावचा नवरी. नवरी बघूया नाव काय घेतात. हा इतके गुलाबजाम किती खाल्लं खरा सांग?
सात खाले.
7. तुझ्या किती खाल्लं?
माका नाही माहिती, थांबा थांबा.
मधल्यान नाही, मधल्यान नाही ना नवऱ्यान मधल्यान नाही.
5 7 7 मोज 7.
वासुदेवाच्या साशीन किती खाल्यान गुलाबजाम?
ये कोण?
त्यांना एकाव नाही खाल्या ना.
तर हा बरं नाही झाले
खाल्यान काय हो?
कालच नाही तर बरं नाही वाईट काय सांगतलो.
तर देवाच्या का वासुदेवाच्या साशी एक देवा, जाऊयाच्या साशी एक देवा गुलाबजाम.
ती बुड्यात घेऊन बसली वाटा.
आता ही दोघा जण घेऊनच बसली आहे.
अरे अरे अरे, चमचो
चमचो भुतू नको ठेवू.
मेन तंगडा ती वर करा, पाय सोडून बसला असती.
आई झाला पाड आता बाहेर पडतले होते म्हणजे
हा माका जाऊचो एका ठेवायचं आणि पोरा
पुरे बस.
घाल घाल त्या जाऊये साशी एक घाल तू.
पुरे पुरे
मेला त्याचा काय झाला बघू तुझा पाणी
थांबा
कुस्कारले ते
काय
दाताक बरे लागतले साशियाच्या.
घाल तुझ्या ह्याच्यात म्हणून म्हणून तर तिने मगाशी चावल्या.
ताटात घाल.
बघ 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 किती जेवला तर बघ, धरून उठाता लागता.
काय ताटात मी घालीतच राहतो बघितलं.
घे ते गुलाबजाम
या मेला ह्या का पेरू पेरू भरले ना गो.
खा तू.
जीवलो माझो
का तू म्हणे मी नाही खायचंय ते का
कसे
पाय नाही हो बरे.
आता काय जावं रिक्षावालो आता सगळीकडे फिरवतो.
भावजी आतो काय कुठरी वालो तो
बाय कुठरी ना आता जावयाची मोठी गाडी आहे, 4 चाकी. जावई माझा रिक्षेवाला असा गाणा म्हणत राहायचा.
म्हणता असं काय सगळी जण व्हिडिओ बघतोय तुमची.
काय ग तोटा जत्रेक फिरण्याचा असा गाणं म्हणायचा. गुलाबजाम बघ, गुलाबजाम खाता बघ कसे बरे बरे झाले होय.
कोपन बरे झाले होते.
मावशाक कित्याक बघितलं.
खारट लागतं ना.
होय होय कशा ते गे
गुलाबजाम रेटावल्याने सगळ्यांनी मस्त झाले म्हणते.
मीठ टाकलेलं
बघा ही बघा सासू बघा कशी जाऊयाची आहे, रेटावता बघ कशी बरे दाताक बरे लागतात ना.
करणाऱ्यांची इज्जत घालवतो बाई.
काढून टाका नाही तर सगळा
काय ता काढताना का मी काढतो सगळा, मी
बाहेर काढून टाक.
काय तो
एकटाय सगळा करतलो, माका वयाचाच ठेवतले. काढून टाक म्हणतात एका सगळा.
उगाच आणि ते ते पुरयो घ्या आणि भाजी ठेवा पुढ्यात मी काढा माझा फोटो आणि ते सगळं लांब लांब पाठवा.
एडिटर मी या होय. हा
लांब लांबच.
तू आता याक नाव घे काय का?
माकाच येत नाही तर मी.
नाव काहीतरी घे. मन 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 काय खयचा याक मन.
माका नाही येत ना माका.
विलास घाडीगावकर मग.
हा, मन याक याक खयचा घे पटकन. इलय केळवणाक मनाचा पाहुण्यांकडे असा काहीतरी नाव घे.
माकाच येत नाही नाव आधी.
मन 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 पटकन तेव्हा चालू हा.
काय म्हणू?
बॅटरी चालू हा.
ती बॅटरी बंद करा.
पाणी याक याक खाऊया मेवणेकडचा. मस्त की केळवणाचा गोडधोड मस्त की जेवलो, झोपलो, ताणून दिलो आणि आता उठलो 4 वाजता.
लागला काय?
आणि गोडभर चाय पितो. आणि ही असा आमची मेवणी आणि लवकरच होतली रामगडच्या जावयाची सासूबाई, वासुदेवाची सासूबाई होतली लवकरच. तर सगळ्या कार्यक्रमांचे आमका व्हिडिओ करूचे असत. एक आम्ही केलो साखरपुड्याचो व्हिडिओ आणि आता केलो केळवणाचो व्हिडिओ आणि नंतर आता काय तांदूळ निवडूचो ना, तांदूळ निवडूचो व्हिडिओ एक करूचो. त्याच्यानंतर पुण्यवचनाचो, लग्नाचो आणि बसपरतानाचो असे सगळे व्हिडिओ करूचे असत. आणि ह्या सगळ्या व्हिडिओंचे पैसे माका येतला मिवणी माझी. साडू माझो शेतकरी असा, मोलमजुरी करणारो माणूस असा माणूस साडू, पण मिवणी माझी सरकारी नोकर असा. सरकारी नोकर आहे की ना, रेशनवर रेशन दुकानावर कामा का म्हणजे सरकारी नोकर असा. त्याच्यामुळं सगळे पैसे माका मिळून देतली या. सगळे ना आपण थोडे तरी देतली या.
सगळे काय पैसे ते मावसच लावणार भाऊ
थोडेफार देते म्हणून सांगणार माका. सगळ्या कार्यक्रमाचो व्हिडिओ करायचो म्हणून सांगलेलो असा. तर मिवणी आमची असा सरकारी नोकर, रेशन दुकानावर कामाक असा. तर नवरी एक आम्ही आपण काहीतरी एक भेटवस्तू द्यावया केळवण केला त्याच्याबद्दल, होय ना. नवरेक काहीतरी भेटवस्तू द्यावया, बघूया काय वस्तू आहे. आता अपूर्वाची ओटी भरूची असा, केळवणाची ओटी भरतो असं.
नाकार पडला.
केळवणाची ओटी भरूची असता. आता ओटी भरून झालेली आहे. आता भेटवस्तू काय देतात ते बघूया. आता ही भेटवस्तू.
दारी आहे तुळस, तिला घालते पळी पळी पाणी. आता आहे आई वडिलांची ताणी, लवकरच होणार वासुदेव घाडीगावकरांची राणी.
मस्त हिला.
टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा. हा, ही सासूबाई टाळे वाजवता वासुदेवाचं नाव घेतल्यावर. बघ कशी वासुदेवाचं नाव घेतल्यासाठी होता. भेटवस्तू काय दिल्या नाही या बा पाहुण्याने.
साडी असा.
पाहुण्याने म्हणजे आपणच दिले.
साडी नेसतलं तरी.
नसतले तर.
काय ड्रेसच घालतला मॅक्सी. आणि काय हा?
पैसे जमा.
आता काय?
पाकिट.
पाकिट हा.
असतं ते.
बघ बघ.
असं घेऊन
ए.
उलटा फिरव.
वडता.
असं घेऊन ते फिरायचं. असं घेऊन फिरायचं असतं, भारी ना.
ए, भारी आहे गो. मस्त वाटतं. पर्स पर्स. आणि काय?
आणि काय नाही.
साशिये नाव घेवता या. नाव घ्या काहीतरी. मोबाईलाच बघून घेऊ नको. तर साध्या पद्धतीत आम्ही अपूर्वाईचो केळवणाचो कार्यक्रम केलेलो असा. आणि ह्याच्या लेकीचो खया ती बाई खया वासुदेवाची. साध्या पद्धतीत आम्ही केळवणाचो कार्यक्रम केलेलो असा. मस्त की गोडा गोडाचा जेवण बनवलेलो. काय काय होता? डाळ भात, पुरये, वाटाण्या बटाट्याची भाजी, श्रीखंड आणि गुलाबजाम. मस्त की रे आस्वाद घेतलो केळवणाचो. आणि मस्त की आता इथं नवरी मुलीची ओटी वगैरे भरलो, नवरी मुलीक भेटवस्तू दिलो. आवडला सगळा?
होय.
लग्नाची तारीख?
होय, ठरवलं नाही.
नो, लग्नाची तारीख.
नाही हो बाबा, मी ठरवली नाही अजून.
लग्नाची तारीख अजून ठरवलं आणि नाही म्हणते.
गावात मनाची.
मिरगा बरोबर लगीन लावचा, पावसाबरोबर. तर साध्या पद्धतीत आम्ही केळवणाचा कार्यक्रम केला असा. काय चुकला असा तर नक्कीच सांगा. भेटाय लवकरच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.